ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या नेतृत्वाखाली नागरिक आणि वाहनधारकांना पारदर्शक, तंत्रज्ञानावर आधारित आणि त्वरित सेवा मिळाव्यात या उद्देशाने ठाणे परिवहन विभागामार्फत ठाणे क्षेत्रासाठी विविध सेवा प्रणाली विकसित करण्यात आल्या आहेत. या नव्या प्रणालीमुळे ठाणे विभागातील रस्ते अपघात कमी होण्यास, कर महसूल वाढवण्यास आणि वाहतूक व्यवस्थापन सुकर होण्यास मदत होईल. ही सेवा प्रणाली ठाणे क्षेत्रात यशस्वी ठरल्यास ती राज्यभर वापरण्यात येणार असल्याचं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. आठ सप्टेंबरपासून ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयात विविध नागरिकाभिमुख सेवा आणि प्रणालींचा शुभारंभ करण्यात आलाय. या सेवांमुळे वाहतूक व्यवस्थापन अधिक प्रभावी होणार असून वाहनधारकांना आणि प्रवाशांना मोठ्या प्रमाणात सोयी उपलब्ध होणार आहेत. नागरिकांना आठ शून्य आठ शून्य एक दोन नऊ आठ शून्य शून्य या क्रमांकावर व्हॉट्सअप ॲपद्वारे वाहनविषयक सेवा उपलब्ध होणार आहेत. जिओ लोकेशनवर आधारित हे ॲप वाहनधारकांना रस्त्यावरील ब्लॅक स्पॉट्सबाबत पूर्वसूचना देईल. अपघात प्रवण क्षेत्रात चालक, प्रवासी यांना त्वरित माहिती मिळवून अपघात टाळता येणार आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित लोकेशन ट्रॅकिंग सिस्टीमद्वारे कर थकबाकीदार वाहनांचा मागोवा घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी या परि प्रणालीचा परिवहन विभागाला फायदा होईल. या प्रणालीचा उपयोग करून वाहनधारकांनी वापरात नसलेल्या वाहनांची योग्य माहिती शासनाला देता यावी म्हणून लोकेशन बेस्ड ट्रॅकिंग सुविधा निर्माण करण्यात आली आहे. दिवा प्रभाग समिती क्षेत्रात अनधिकृतपणे बांधण्यात येत असलेल्या पाच इमारतींवर ठाणे महापालिकेनं काल कारवाई केली आहे. या अर्धव्याप्त व्यावसायिक आणि निवासी इमारती रिक्त करून त्या पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आल्या आहेत. उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार दिवा प्रभाग समिती क्षेत्रातील बी आर नगर येथील दोन इमारती, सद्गुरू नगरमधील दोन इमारती आणि दिवा शीळ रोड येथील एक इमारत अशा एकूण पाच इमारतींवर पोकलेन मशीनच्या साहाय्यानं कारवाई करण्यात आली आहे. या पाचही इमारती तळ अधिक एक मजल्याच्या होत्या. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी यापूर्वीच स्पष्ट केल्याप्रमाणे महापालिकेनं अनधिकृत बांधकामांवरील कारवाई पुन्हा सुरू करण्यात आल्याचं सांगितलं. निवासी तसंच व्यावसायिक स्वरूपाच्या अनधिकृत बांधकामांवरील कारवाई नियमित सुरू राहणार आहे. सोमवारी दिवा प्रभाग समिती क्षेत्रात झालेल्या कारवाई दरम्यान उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त शंकर पाटोळे, सचिन सांगळे, सहाय्यक आयुक्त शिवप्रसाद नागरगोजे, गणेश चौधरी, ललिता जाधव, बाळू पिचड आदीही उपस्थित होते. अतिक्रमण विभाग आणि प्रभाग समिती येथील कर्मचाऱ्यांनीही कारवाई केली.
ठाणे महानगरपालिकेतर्फे दिवा शहरात चालवण्यात येत असलेला आपला दवाखाना महत्त्वाचा आरोग्य सेवा उपक्रम असून कोणताही पूर्वसूचनेविनाच बंद करण्यात आला आहे. या निर्णयामुळे दिव्यातील पाच लाखाहून अधिक नागरिकांच्या आरोग्य हक्कावर गदा आली आहे. याआधीच फिरता दवाखाना बंद करून नागरिकांना आरोग्य सेवेपासून वंचित करण्यात आलं होतं आणि आता आपला दवाखानाही बंद करून महापालिकेनं स्वतः दिलेल्या लिखित आश्वासनाचं उल्लंघन केल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभेचे प्रमुख ॲडव्होकेट रोहिदास मुंडे यांनी केलाय. आरोग्य ही घटना प्रदत्त मूलभूत हक्कांपैकी एक असून राज्यघटनेच्या कलम एकवीस अंतर्गत जीवनाचा आणि आरोग्याचा हक्क अबाधित आहे. तसंच महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्य अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास आणि महाराष्ट्र नगरपालिकेच्या कायद्यानुसार ठाणे महानगरपालिकेवर नागरिकांना किमान आरोग्य सेवा पुरवण्याची वैधानिक जबाबदारी आहे. दिव्यातील नागरिकांकडून नियमित मालमत्ता कर आणि स्थानिक कर आकारले जात आहेत, तरी देखील आरोग्य सेवा न पुरवणं हे सार्वजनिक निधीचा दुरुपयोग आणि नागरिकांच्या हक्कांचा भंग आहे. या निष्काळजी आणि बेकायदेशीर कृतीमुळे भारतीय दंडसंहितेनुसार जबाबदार अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी मुंडे यांनी केली आहे. दिव्यात कायमस्वरूपी दवाखाना आणि चोवीस तास प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू होईपर्यंत आपला दवाखाना अखंडितपणे सुरू ठेवणं आणि वाढत्या लोकसंख्येच्या दृष्टीने आपत्कालीन सुविधा तसंच आवश्यक वैद्यकीय कर्मचारी उपलब्ध करून देणं ही प्रशासनाची तातडीची जबाबदारी आहे. अन्यथा दिव्यातील नागरिकांना न्याय मिळवण्यासाठी आंदोलनात्मक पावलं उचलावी लागतील, तसंच उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा पर्याय खुला राहील, असा इशारा मुंडे यांनी दिला आहे.
आरोप करण्यात येतोय. काय स्पष्ट?
हो, त्यांचं एक शिष्टमंडळ आरोग्य विभागामध्ये आज भेटण्यासाठी आलेलं होतं. त्यांचे जे काही प्रश्न होते त्याच्यामध्ये मुख्यतः चार प्रश्न जे काय आढळून आलेले आहेत. त्याच्यामध्ये एक होतं की दिव्यासाठी आपल्याला हॉस्पिटलची गरज आहे. तर बहुतेक त्यांना याबद्दलची माहिती नव्हती, पण आपण येत्या कालावधीमध्ये तिकडे एक नाही दोन हॉस्पिटल सुरू करत आहोत. त्याचा प्लॅनिंग आपण ऑलरेडी पास करून घेतलेला आहे. आरोग्य खात्याने बांधकाम विभागाकडे आणि आपल्या शहर विकास शहर विकास विभागाकडे सुद्धा याबाबतचा प्लॅन दिलेला आहे. सो डोमखार असेल किंवा दिवा आगासन रोड, इकडे दोन मोठी हॉस्पिटल येणार आहेत. आणि अख्ख्या संपूर्ण ठाण्यामध्ये आपल्याकडे अद्यापपर्यंत ज्या काही सुविधा उपलब्ध नाहीत किंवा ज्या सुविधा येणं अपेक्षित आहे, मग ते बर्न्ससाठी किंवा जळलेल्या रुग्णांसाठीचा वेगळा वॉर्ड करणं असेल, सिटी स्कॅनची सुविधा असेल किंवा इत्यादी अजून मलेरिया, डेंग्यू यांना ट्रीटमेंट करण्यासाठी लागणारे वॉर्ड असतील, याचं एक सुसज्ज असं हॉस्पिटल लवकरच येणार आहे. त्याबाबतचा प्लॅन ऑलरेडी आरोग्य विभागाने पास करून त्यावरती काय बदल हवेत हे कळवलेलं आहे ऑलरेडी. सो येत्या काही कालावधीमध्ये आपल्याकडे दोन सुसज्ज हॉस्पिटल दिव्यासाठी येतील.
सद्य परिस्थितीमध्ये दिवा आणि शीळ या विभागामध्ये दोन ठाणे महानगरपालिकेची आरोग्य केंद्र ऑलरेडी कार्यरत आहेत. अजून अतिरिक्त दोन आरोग्य केंद्र पोर्टा कॅबिनच्या स्वरूपामध्ये सुरू आहेत, याबद्दलची पण माहिती त्यांच्याकडे सद्य परिस्थितीमध्ये नव्हती. पंधरा हजार ते वीस हजार नागरिकांसाठी एक आरोग्य केंद्र असं U H W C urban health and wellness centre पंधराव्या वित्त आयोगातून केंद्र शासनाच्या मार्फत निधी उपलब्ध करून दोन आरोग्य केंद्र तिकडे ऑलरेडी सुरू झालेली आहेत. येत्या कालावधीमध्ये म्हणजे पुढच्या अगदीच एक ते दोन महिन्याच्या कालावधीमध्ये अजून दोन अतिरिक्त आरोग्य केंद्र सुद्धा कार्यरत होतील. सो लोकसंख्येच्या मानाने तिकडे जवळपास चार ते पाच आरोग्य केंद्र सुरू झालेली असतील. नक्कीच आरोग्य सेवा लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. दुसरं त्यांचं म्हणणं असं होतं की तिकडे दिवेकरांसाठी आपल्याला फिरता दवाखाना किंवा ॲम्ब्युलन्सची सोय करण्यात यावी म्हणून फिरता दवाखाना ठाणे महानगरपालिकेचा आजच्या घडीला सुद्धा सुरू आहे, पण तो तिकडे जाण्याचं बंद झाल्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं होतं की ही जी दोन नवीन आरोग्य केंद्र तिकडे सुरू झाली आहेत त्यामुळे आरोग्य सेवेवरचा जो तिकडचा लोड आहे तो बऱ्याचशा प्रमाणात कमी झाला. म्हणून जो फिरता दवाखान्याचा पथक तिकडच्या गावांमध्ये जाऊन सेवा देत होतं ते आपण इतरत्र वळवलेलं आहे. तरी सुद्धा जर तिकडे गरज लागली तर आपण तिकडे सुद्धा <coughs> फिरत्या दवाखान्याची सोय उपलब्ध करून देऊ शकतो. आपल्याकडे फिरता दवाखाना उपलब्ध आहे, त्याच्यावर औषधं असतील, कर्मचारी असतील, डॉक्टर असतील, हे सुद्धा मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
प्लेसमेंट सर्व्हिसेस कंपनीनं नोकरी देण्याच्या नावाखाली सेवा शुल्क घेऊन फसवणूक केलेल्या बेरोजगार तरुणांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे तक्रार करताच त्यांनी तात्काळ फोन करून संबंधित कंपनीच्या संचालकाला फैलावर घेतलं. विशेष म्हणजे या तरुणांना अवघ्या वीस मिनिटात त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात ऑनलाईन जमा झाले. यापुढे पोलिसांना तक्रारी न करता स्टेशन परिसरातील अशा प्लेसमेंट फर्म्सना पक्ष कार्यकर्त्यांना घेऊन सील ठोकणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं. भाजपच्या खोपट येथील कार्यालयात आज झालेल्या जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमात फसगत झालेले बेरोजगार तरुणांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेत व्यथा मांडली. यावेळी ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील शिवप्रेरणा एका प्लेसमेंट सर्व्हिस कंपनीनं सेवाशुल्क घेऊन नोकरी दिली नाही आणि मागणी केल्यानंतर सेवाशुल्कही परत केले नाही अशी तक्रार या तरुणांनी केल्यानंतर केळकर यांनी तात्काळ संबंधित फर्मच्या संचालकांना फोन लावून फैलावर घेतलं. त्यानंतर वीस मिनिटात या तरुणांच्या बँक खात्यात ऑनलाईन पैसे जमा झाले. पैसे मिळाल्यानं या तरुणांनी आभार मानले. याबाबत बोलताना केळकर यांनी स्टेशन परिसरात आणि इतर ठिकाणी अनेक प्लेसमेंट फर्म्स असून तरुणांना रोजगार देण्याच्या नावाखाली आर्थिक फसवणूक होत असून यात फसवणूक झालेल्या अनेक तरुणांना आम्ही त्यांचे पैसे परत मिळवून दिले आहेत, परंतु तरुणांनी देखील पैसे भरण्याआधी चौकशी करावी असं आवाहन केळकर यांनी केले.
सर, अ, मुंब्र्यातले नागरिक देखील आले होते. हनुमान मूर्तीचा एक विषय, काय नेमका विषय?
बघा, मुंब्र्यामध्ये जी एक प्राचीन काळातली बजरंगबलीची मूर्ती, अतिशय देखणी मूर्ती, आणि महापालिकेचे अधिकारी इतके उर्मटपणे अशा पद्धतीने हिंदूंच्या देवांना अशा पद्धतीने हात लावू शकतात. सकल हिंदू जे आहेत मुंब्र्यातले हे खूप त्यांच्यामध्ये संताप आहे की अन्य धर्मियांचं त्यांनी काही केलं असतं का? ही मूर्ती उचलून त्यांनी त्याची भंग केलेला आहे, ती दुभंगलेली आहे मूर्ती, आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी फार मोठा रोष निर्माण झालेला आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी यांनी मला निवेदनही दिले, ते मोर्चा पण काढणार आणि त्याची जबाबदारी जी आहे ती महापालिकेवर आणि पोलिसावर राहील. महापालिकेने या संबंधामध्ये जे अधिकारी आहेत त्यांनी त्या उपायुक्तांचं नाव घेतलेलं आहे, तर ते, ते त्यांनी माफी पण मागायला पाहिजे आणि योग्य तो ताबडतोब त्या मूर्तीची त्या त्या ठिकाणी जिथे सांगितलं जाणार आहे त्या त्या ठिकाणी जिथे अडथळा नाही आहे अशा ठिकाणी त्याची स्थापना पण करायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि ते या येणाऱ्या दोन दिवसामध्ये यासंबंधी मोर्चा देखील त्यांच्या हक्काकरता, त्यांच्या अस्मितेकरता हा काढणार आहेत. महापालिकेने वेळीच जागं व्हावं.